नमस्कार मंडळी मराठी चित्रपटसृष्टीतील अभिनेत्री मेघा दाडे बिग बॉस मराठीतून घराघरात पोचली ती बिग बॉस मराठीच्या पहिल्या पर्वाची विजेती ठरली मेघाचा फॅन फॉलोविंग खूप जास्त आहे मेघाने मराठीसह हिंदीतही आपल्या अभिनय कौशल्याने आपला ठसा उमटवला यासोबत ती राजकारणातही सक्रिय असते सध्या अभिनेत्री झी मराठी वाहिनीवरील लोकप्रिय मालिका सावळेची जणू सावली मालिकेत पाहायला मिळते तिचे स्वतःचे रत्नागिरीमध्ये रिसॉर्ट देखील आहे अभिनेत्रीप्रमाणे तिची लेख ही मल्टी टॅलेंटेड आहे आणि ती लवकरच सिनेविश्वास पदार्पण करणार आहे मेघादाड्याच्या लेकीचं नाव साक्षी पावस्कर असून ती देखील आईप्रमाणे सुंदर आहे साक्षीला शाळेत असल्यापासून चित्रकलेची आवड होती दहावीनंतर तिने फाईन आर्टचे शिक्षण घेतले त्यानंतर सिनेमा निर्मितीचे धडे गिरवले हे धडे गिरवल्यानंतर साक्षीने एका शॉर्ट फिल्म बनवली होती ज्यात मेघा धडे यांनी मुख्य भूमिका साकारली होती अभिनेता अनुपम खेर यांच्या ऍक्टिंग स्कूलमधून साक्षीने डिप्लोमा देखील केला आहे गेल्या वर्षभरात तिने रिसॉर्ट बिझनेस देखील सांभाळला इतकंच नाही तर केक कुकीजसारखे के बेकरी प्रोडक्ट देखील उत्तम बनवते भविष्यात काहीच नाही झालं तर स्वतःची बेकरी सुरू कश करू शकेल आणि तो बिझनेस ती उत्तम सांभाळेल असा विश्वास मेघा धाडलेला आहे रिसॉर्टच्या कामामुळे साक्षीचे अभिनयाकडे थोडे दुर्लक्ष झाले मात्र तिचे बॉलि बॉलिवूडसाठी ऑडिशन देणे सुरूच आहे त्यामुळे लवकरच साक्षी बॉलिवूडमध्ये पाहायला मिळू हो शकते